माढा लोकसभा मतदारसंघात नव्या घडामोडी सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वी फडणवीसांनी भेटलेले उत्तमराव जानकर यांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली आहे आणि उत्तमराव जानकर धनगर समाजाचे नेते आहेत. ते सोबत असल्यास मोहिते पाटलांना माढामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे मोहिते पाटलांसोबत जानकरांनी राहावं, दोघांनी वाद मिटवून सोबत काम करावं अशी इच्छा पवारांनी व्यक्त केल्याची माहिती उत्तमराव जानकरांनी दिली आहे. मात्र याबाबत कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून निर्णय घेऊन असं जानकर म्हणालेत. जानकरांनी धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिल्यास माढामध्ये भाजपची अडचण वाढू शकते.
पवार साहेबांची इच्छा होती की मोहिते पाटील आणि जानकर हे विरोधक, यांचा विरोध संपवून या निवडणुकीमध्ये दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये <clears throat> काही मुद्दे चर्चेचे होते, काय आमच्या अडचणी होत्या, कारण एकमेकाच्या आम्ही विरोधामध्ये लढलो असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी अडचणी आहेत, अनेक विषय आहेत. त्या संदर्भामध्ये एक मिटिंग झालेली आहे. अजून 2-3 दिवसामध्ये दुसरी मिटिंग होऊ शकते.
माळशिरस तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जनतेच्या आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्ही एकत्र यावं आणि या तालुक्याचं विकासाचं राजकारण करावं, जुनं राजकीय वैरत्व संपुष्टात यावं, या दृष्टिकोनातून सर्वच कार्यकर्त्यांची, त्यांच्याही कार्यकर्त्यांची आणि आमच्याही कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्या बाबतीत साहेबांनी आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि 19 तारखेला भूमिका कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जानकर साहेब करणार आहेत, ते आपल्याला सगळ्यांना दिसून येईल 19.